नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राजमाता जिजाऊ भाषण। मुजरा मानाचा माझा राजमाता जिजाऊला, घडविले तिने छत्रपती शिवाजीला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव सिद्धी आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानाने मरायचे, अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. जिजाऊ लहानपणापासूनच तलवारबाजी, घोडेस्वारी, युद्धकला इत्यादीमध्ये कुशल होत्या. त्यांना अन्यायाविरुद्ध चीड होती. त्या बाणेदार, जिद्दी आणि करारी स्वभावाच्या होत्या. त्यांचा विवाह सन 1605 मध्ये शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यांना प्रतापवीर संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज ही दोन पुत्ररत्ने होती. राजमाता जिजाऊंनी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न शिवरायांमध्ये पाहिले. त्या शिवरायांना बालपणी शौर्यकथा सांगत. त्यांनी शिवरायांना चातुर्य, ज्ञान, पराक्रम, संघटन अशा गुणांचे बाळकडू दिले. त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. राजमाता जिजाऊंनी शिवरायांना अनेक कठीण प्रसंगात खंबीरपणे मार्गदर्शन केले. शिवरायांनी माता जिजाऊंचे स्वप्न सत्यात उतरविले. रयतेवर होणारा अन्याय, अत्याचार पाहून जिजाऊंना नेहमी वाटे की आपल्या लोकांचे राज्य म्हणजेच स्वराज्य असायला हवे. हिंदवी स्वराज्याचे तेजस्वी स्वप्न जिजाऊंनी पाहिले होते. जिजाऊंच्या प्रेरणेतूनच शिवरायांनी अनेक लढाया जिंकल्या व महाराष्ट्राच्या मातीत स्वराज्याचे भगवे निशाण उभारले. जिजाऊंनी दिलेल्या संस्कार व शिक्षणामुळेच शिवराय स्वतःचा विचार न करता इतरांच्या कल्याणासाठी जगले, धर्मरक्षणासाठी लढले. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय, घरातील माय यांच्यावर कोणी वाकडी नजर टाकली तर गय केली जाणार नाही, असे स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांना ठणकावून सांगितले.
हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यात जिजाऊंचे फार मोठे योगदान आहे. अखेर 17 जून 1674मध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. पण त्यांनी महाराष्ट्राच्या कणाकणात व लोकांच्या मनामनात जागवलेला स्वाभिमान आजही कायम आहे. जिजाऊंचे कार्य व इतिहास आजही आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. अशा या थोर पराक्रमी व आदर्श राजमाता जिजाऊ यांना माझा कोटी कोटी प्रणाम. जय जिजाऊ, जय शिवराय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.